जनता जनार्दन सेवा मंडळ मार्फत उद्घाटन स्मरणिका प्रकाशन आणि सत्कार समारंभ. जनता जनार्दन सेवा मंडळ भादवण, तालुका आजरा येथील जिल्हा कोल्हापूर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यावर्षी 43वे वर्ष पूर्ण केले. त्यानिमित्ताने उद्घाटन स्मरणिका प्रकाशन आणि सत्कार समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे सलग 10 वर्ष तालुक्याचे प्रथम क्रमांकाचे गणराया अवॉर्ड मिळवणाऱ्या व नवसाला पावणाऱ्या भादवणचा राजा म्हणून ओळख आहे. प्रमुख उपस्थिती व प्रमुख पाहुणे म्हणून वसंतराव धुरी, आजरा तालुका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उमेश आपटे, जिल्हा परिषद सदस्य शिरीष देसाई, माजी उपसभापती काशीनाथ अण्णा तेली व दीपक देसाई, आजरा साखर कारखाना संचालक GS Patil, अध्यक्ष सरपंच संघटना माधुरी गाडे, सरपंच ग्रामपंचायत भादवण, BT Jadhav, संस्थापक महालक्ष्मी दूध संस्था, विष्णू मुळीक, संस्थापक श्रमिक महिला पतसंस्था, संजय गाडे, उद्योजक मारुती देसाई, चेअरमन सेवा सोसायटी, तुकाराम सुतार गुरुजी हे सर्व मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना गोविंद पाटील यांनी जनतेसमोर मांडली. कार्यक्रमाची सांगता व आभारपर भाषण आनंदा जोशीलकर यांनी केले. पत्रकार महादेव पाटील, भादवण, तालुका आजरा.